खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहता खान्देश स्पीड न्यूज. आज आपण आलो आहोत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे उपोषण करते बसलेले आहेत वंचित बहुजन आघाडीचे, त्यांच्याशी आपण उपोषणाबाबत त्यांच्या काय मागण्या आहेत त्या विचारणार आहोत. बरं, आपलं नाव काय?
माझं नाव अरविंद निकम, मी वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष.
बरं, आपण कुठल्या मुद्द्यानिशी जे आपले सहकारी बसलेले आहेत त्याबाबत?
आमचे शिरपूर तालुक्यातले सहकारी, आमचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष मनोहरदादा वाघ, आमचे तालुका अध्यक्ष अर्जुन वाघ, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी या ठिकाणी शिरपूर तालुक्यामध्ये जे काही घोटाळे झाले त्याच्यामध्ये खनिज गौण खनिज माफिया, घरकुल घोटाळा, रस्ते बांधकाम घोटाळा, ग्रामीण रुग्णालयाचा घोटाळा, आदिवासींच्या सुखसुविधांचा घोटाळा या संदर्भात यांनी काही चौकशीच्या मागण्या केलेल्या आहेत. बऱ्याच दिवसापासून या मागण्या प्रलंबित आहेत. पाठपुरावा सरकार दरबारी, शासन दरबारी पाठपुरावा केले गेलेले आहेत. सगळ्या गोष्टींचे पुरावे दिले गेले आहेत. ते असताना देखील आजपर्यंत अजून कारवाई झालेली नाही. पर्यायाने यांना या ठिकाणी उपोषणाला बसावं लागलं आणि हे 12 तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत. आज तिसरा दिवस आहे. आज तिसरा दिवस असताना काल रात्री आमचे तालुका अध्यक्ष अर्जुन वाघ यांची तब्येत खराब झाली होती. त्यांना रात्री दवाखान्यात ऍडमिट देखील केलं होतं, पण तरी सुद्धा या ठिकाणी कोणत्याही शासनाचा अधिकारी फिरकला नाही. रात्री कोणीही फोन उचलले नाही. त्यामुळे आम्ही आता हे आंदोलन अजून तीव्र करणार आहोत.
बरं, आपण पाहू शकता कशा प्रकारे जिल्हाध्यक्ष यांनी आपल्याला कल्पना दिली आहे आंदोलनाची. यासोबत आता आपल्यासोबत वरिष्ठ असे कार्यकर्ते आहेत वंचितचे, त्यांच्याशी आपण या बाबतीत चर्चा करणार आहोत. बरं, आपलं नाव काय?
मी रविकांत वाघ, वंचित बहुजन आघाडी उत्तर महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे.
बरं, आंदोलनात आज तिसरा दिवस आहे, तरीही कुठलाही अधिकारी आणि शासनाच्या कर्मचारी फिरकला नाही, तर तुमची पुढची रणनीती काय असेल?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर संपूर्ण भारतभर रस्त्यावरची लढाई लढत आहेत गोरगरिबांसाठी, वंचितांसाठी. त्यामुळे आमचे शिरपूर तालुक्याचे सगळे पदाधिकारी देखील त्या ठिकाणी जे घोटाळे झालेत त्याच्यासाठी आज तिसरा दिवस झाला तरी या काय गेंड्याच्या कातडीच्या सरकारला अजूनही कुणी इथपर्यंत फिरकला नाही. जर 14 आतापर्यंत काही केलं नाही तर आमची पुढील रणनीती ही राहील की आम्ही रस्ता रोको करू आणि त्या ठिकाणी जाऊन कलेक्टरला देखील घेराव घालायला कमी करणार नाहीत. ही आमची रणनीती राहील. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे या सरकारला की जे काही आम्ही इथे मागण्या आहेत त्या आमच्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात.
बरं, आपण पाहू शकता कशा प्रकारे वंचितचे जे वरिष्ठ पदाधिकारी त्यांनी आपला म्हणणं मांडलेलं आहे आणि जे कार्यालयीन कर्मचारी आहेत, जसं जिल्हाधिकारी वगैरे यांना थेट इशाराही दिलेला आहे.